गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती. झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या, झेले अण्णांच्या उचापती.
मेला, मेला, गेला, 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 मेला.
मालक, सगुणा.
दादासाहेब, सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला का नाही? कांदा निर्यात बंदी उठवली, उठवली का नाही?
उठवली.
दादासाहेब, असं वातावरण नुसतं पेटून उठलंय.
हा. म्हणजे?
इकडून बी पेटले, तिकडून बी पेटले.
हा?
पण नुसतं घासून चाललंय.
कोणाला? अहो, एक साईडचा माणूस, एक शेतकरी वर्ग खुश होतोय आणि दुसरा बोंबलतोय ठाणा ठाणा. अण्णासाहेब, घासून नसल, ठासून असल, ठासून.
हा.
हा.
चला शामराव, चला लवकर, चला चला चला. बरं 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 बाबा, मी
आलं बी ना काहीतरी पिढा घेऊन. अण्णासाहेब, चांगल्यांच्या हातात सत्ता गेल्याशिवाय देशात चांगलं होणार नाही. तर त्याच्या मताला पण लाखाची किंमत आहे.
आहे ना, आहे.
पण त्या व्यक्तीने, त्या नागरिकाने मतदान कुणाला करायचं ते विचारपूर्वक करावं.
बरोबर.
तुम्हाला तर माहिती आहे हा, काय ते राजकारणी खोबरं तिकडं चांग भलं. बरं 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 मीच.